हे बघा, हे वाघे मासे आहेत ना? हा बरोबर. मुरे आहेत का? अच्छा, कसा वाटत येतं वा? 100 रुपयाला वाटा. खूप टेस्टी लागतात हा मित्रांनो हे खायला. हे बघा इथे बला मासा आहे, रिबिन फिश. हे बघा मावशी जवळ ना ऑक्टोपस बघा किती मोठा आहे, माकली. हा मग एक दिवशी जेवायला ये घरी, मग येशील ना? आयाच तर राहते उलव्याला.
भाऊ आणि आई मला कधीच नाही, जे पाहिजे ते आणून पण देतात. आता तर काय सोबतच आणायला जातो आम्ही.
फायनली आपल्या डिश सर्व रेडी झालेले आहेत. तर चला आता मस्तपैकी we fast आल्यावरती, म्हणजे we fast book केलेलं आहे तिकडूनच दादानी, आमच्या इथून होत नव्हता म्हणून.
अर्धा तास जास्त झालं करते तरी होत नाही कधी कधी. संडे आहे ना, संडेला असंच प्रॉब्लेम येतो.
हां हां. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आता खूप महिन्यानंतर, 1.5-2 महिना झाला असेल आपण फिश मार्केटमध्ये आलो नाही. तर आज आपण पनवेल फिश मार्केटमध्ये आलो आणि कसं आपला उपवास होता त्याच्यामुळे आपला काही संबंधच नव्हता फिश मार्केटमधला. तर आता कसे उपवास सुटलेत आणि आता आपण Sneha's homely food start करणार आहोत. तर आपण काय विचार केला का पहिले काहीतरी तुम्हाला रेसिपी दाखवूया. रेसिपी दाखवल्यानंतर त्याच व्हिडिओमध्ये सांगणार आम्ही का आपण Sneha's homely food आता स्टार्ट केलं आहे. स्नेहाच्या हातचं जेवण जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही आता करू शकता. तर आता आपण पनवेल फिश मार्केटमध्ये आलो. हा बघा, हा Panvel fish market मस्तपैकी लागलेलाच आहे. तर आता चला जाऊया फिश मार्केटला, मस्तपैकी एक्सप्लोअर करूया. आपल्याला कोलंबी, तिसऱ्या, बोंबील हे सर्व घ्यायचे आहेत आणि बघूया आता भाव काय आहेत, कारण 1.5 महिन्यानंतर आलो, आता कसे उपवास पण सुटलेत, तर कसं मच्छी महाग आहे का स्वस्त आहे हे सुद्धा आपल्याला कळेल. तर चला कंटिन्यू राहा. हे बघा इथे दादाजवळ गोऱ्याची मुरे आहेत, ते बोंबील बघताय. मावशी बोंबीलचा वाटा कितीला आहे? 100 रुपयाला. 100 रुपयाला बोंबील आहेत. थोडासा कलर मारल्यासारखा वाटत आहे. आणि साईडला टायगर प्रॉन्स पण आहेत. 500 रुपयाला का? 2, 4, 6. आणि बघा इथे वरस मासा आहे. वरस मासा आहे ना, कितीला आहे? सगळ्या 80 रुपयाला. अरे वा, मस्त छान. सगळे 500ला का? हे बघा मस्तपैकी ताजे ताजे पापलेट बघताय, कोलंबी पण आहे. हलवा कसा आहे ताई? तिन्ही पण 900 रुपयाला. मावशी कशी आहेस? काय काय आज काय आहे तुझ्याजवळ?
काहीच नाही बया, किलशीच्या बोट्या आहेत. माझा सगळा संपलाय बाबू, मागाशी आला तर चिंबोरे भेटले त्यांना.
संपला सगळा.
मग चिंबोरे होते.
ही बघा, ही मावशी आहे आपल्या इथली चिचपाड्याचीच ना, लय भारी मावशी आहे. आपल्याकडनं पैसे बिशे कमी करते कधी कधी.
उद्या ये, उद्या परवा ये, परवा ये, तुला मासा देईन जेवायला ये.
परवा येऊ ना, मासं देशील का? म्हणजे आपल्याला काय ना काय देतच असते.
देईन तुला चिंबोरी पण देईन.
हे काय किलशी आहे का? 150 100 रुपयाला आहे का?
100लाच बोटी दिली.
अरे वा मस्त, बघा साईज पण आहे. आणि या शिंगाल्या कशा आहेत?
शिंगाल्या 100च्या.
100च्या. Okay okay.
चला ना.
उपवास होता ना श्रावण, मग त्यानंतर गणपतीचा उपवास होता 5 दिवसाचा. आता उपवास सुटला, आलो, आता नेहमी येईल. नको नको, चल जाते. हा येते मी परवा, बुधवारी येईन, बुधवारी. पाऊस पण मस्त जोरात चालू झाला. कसं आहे हे? 50 रुपयाला. 50 रुपयाला जावलं बघा. इकडनं तुम्ही जर मासली घेतली ना, मासली घेतल्यावरती ना हे बघा इकडे मस्तपैकी साफ पण करून मिळेल तुम्हाला. 20 रुपये घेतात किलोचे मागं. पोचे बघा ताई, पोचे कितीला आहेत? कितीला? 800 रुपयाला. पोच्यांची साईज बघा मस्त आहे पोच्यांची साईज. आणि या काही जिलब्या आहेत का? हा जिलब्या ना, कशा आहेत वाटा? मस्त, thank you. हे बघा इथे जिवंत कोलंबी आहेत. ताई कशा आहे वाटा जिवंत कोलंबीचा? 200 रुपयाला. अरे वा छान वाटा आहे बघा, जिवंत आहेत, उडतात बघा. 200 रुपयाला वाटा. आणि हे फंटूस मासे
600 रुपयाला वाटा.
600 रुपयाला वाटा. हे पाळलेले आहेत का आपले खाडीतले आहेत? खाडीतले आहेत, एक नंबर खाडीतले. आणि बघा किती ब्लॅक आहेत, टेस्ट पण भारी असेल ना या माशांची. चला thank you. बोंबील कसे आहेत ताई? 100 रुपयाला वाटा. अरे वा छान, बोंबीलचा वाटा पण बघा किती मस्त आहे. आणि स्किट
200ला एक वाटा, 100ला.
200ला एक, 100 150ला दोन्ही पण देणार. ओके. आणि हे बघा इथे हलवांची साईज बघा, या ताई आहेत. नमस्कार ताई. टायगर प्रॉन्स कसे देत आहे?
500 रुपये किलो.
500 रुपये किलो. तरी 1 किलोमध्ये किती पीस येतील?
बसतील 30 एक बसतील.
35-30 येतील. आणि हलवाची साईज बघा, एक नंबर साईज. कसा देत आहे किलो हा?
किलो 800 रुपये.
800 रुपये किलो. तरी पण 1.5-2 किलोचा असेल ना? 1.5-2 किलोचा. आणि इथे तुम्ही पिवली वाम बघताय. पिवली वाम कशी आहे?
300 रुपये पाव आहे, 250 घेणार.
300 रुपये पाव आहे, 250 रुपये घेणार. आणि बघा आता ताईना तुम्ही बघताय मासा कापता वेळे, कुठला मासा? सुरमई आहे.
सुरमईचं म्हणजे
सुरमई कापता वेळे तुम्ही बघताय.
थांब जरा.
सुरमई कशी किलो देताय मग?
300 रुपये पाव आहे.
300 रुपये पाव. ओके.
आणि हे बघा इथे कलेट आहे, कलेट मासाच आहे ना, कसा देताय?
हजारला जोडी.
1000 रुपयाला जोडी, मस्त ताजे पण आहेत. आणि पापलेटची साईज पण बघा, आपल्याला अशी साईज आपल्याला बाहेर पण नाही बघायला भेटली. 1200 रुपयाला 4, 1200 रुपयाला 4 आहे. आणि मावशींनी सांगितलं आपले व्हिडिओ बघतात, कसे वाटतात व्हिडिओ? मस्त वाटतात ना?
मग आमच्या पोरी बघतात
<laughs> जेवण बिवण बनवतो ना?
जेवण किती भारी असतं तुमचा.
हा मग एक दिवशी जेवायला ये घरी, मग येशील ना? आयाच तर राहते उलव्याला, काय लांब पण नाही राहे.
आमच्या नातीचा पोरा
हा सर्व व्हिडिओ बघतात, त्यांना thank you बोललो म्हणून सांगा. चला thank you. पावसाला पण टायमिंगवरतीच लागायचा होता. आहेत का, आहेत का शिंप्या? पाहिजे होते मला. नाही शिंप्यांसाठीच तर का चालू होतो.
आज सकाळी आला का
सकाळी आले होते का मार्केटला?
नुसत्या शिपल्या.
लेट उठलो ना त्याच्यामुळे जरा लेट झालो. तर हे बघा इथे ताई आहे, ताईंजवळ सुरमई आहे. सुरमई कशी देत आहे?
500ला एक जोडी, 800ला.
500ला एक आणि जोडी 800 रुपयाला. हे बघा ही साईज आहे, मस्त. सेम रेट आहे का दोन्हींचं पण?
ही जोडी 1200ला.
ही जोडी 1200 रुपयाला.
बोंबील 150ला दोन वाटे.
150ला 2 वाटे बोंबील,
100ला कोलंबी, हलवे 600ला चार.
हलवे 600ला 4. हे बघा, thank you. मांदिली कशी आहेत? मांदिली मांदिली 50चा वाटा का? मस्त 50चा वाटा बघा. बोंबील 100 रुपये. कशी आहे कोलंबी ताई? 400 रुपये. तरी पण 1 किलोमध्ये किती पीस येतील? 40 पीस येतील. 400 रुपयामध्ये 40 पीस. सुरमई कशी देता हो? 1200 रुपये सुरमई. ही बघा. आणि बोंबील, बोंबीलची साईज पण मस्त आहे बघा. 100 रुपयाला वाटा, मग 100 रुपये मग किती देशील? हे इथे हे बघा 2 4 6 पीस 100 रुपयाला. आणि हे हलवा 1500 रुपयाला जोडी. खूप छान, मस्त. कटकन पण आपलं कापून पण देणार ना, साफ पण करून देणार?
साफ करून सगळं देतो, बनवून पण देऊ.
ओके. अरे वा, बनवून पण देशील? म्हणजे इथं आल्यावरती ऑर्डरच द्यायला पाहिजे. हा हा? दुसरं काही बोंबीलच आहेत फक्त. अख्खा ट्रे आणलाय, अर्धा खाली झालाय, अर्धा बाकी आहे. होईल तो दुपारपर्यंत खाली ना. चला तर हे बघा इथे मावशी आहेत. मावशी जवळ बघा रावस बघताय तुम्ही. कसं आहे रावस?
रावस आहे 400ला एक.
400 रुपयाला एक पीस. तरी पण किती याचा असेल? अर्धा किलोचा असेल ना?
कमी होतात आणखी पण.
कमी पण होतात. आणि बघा इथे पापलेटची साईज बघा, मस्त साईज आहे. कसं आहे इथे?
हे 2000ला एक.
2000 रुपयाला 5 पीस, मस्त. आणि हे वाले
हे 1000 रुपयाला आहे.
1000 रुपयाला 4. सुरमई
1200ला आहे.
1200 रुपयाला एक. आणि हा कुठला मासा आहे हा?
हलवा आहे, हलवा.
नाही नाही, हा कारली.
कडली कडली.
काटे भरपूर असतात ना हिला, पण खायला कशी असतं?
काटेवर. खायला टेस्ट.
टेस्टी असते ना खायला. हा कशी देते मग ही?
200ला एक.
200 रुपयाला एक. Okay, thank you. चला, ऑक्टोपस बघा किती मोठा आहे. माकली कशी येते तवी?
250.
250 रुपयाला ऑक्टोपस, मस्त मोठा आहे. आणि बघा इथं माकुल आहे, स्किट कसा देते हा? 1000 रुपयाला एक. हे बघा व्हरायट्या भरपूर आहेत ना या पनवेल fish market मध्ये आले ना तुम्हाला खूप वेगवेगळे प्रकारची मासली भेटेल. इथे ताई आहेत, ताईंजवळ बघा हेकरू, हेकरू कसे देत आहे? 100 रुपयाचा वाटा. आणि हा लेप मासा आहे ना, कसा देता? 100 रुपयाला. हे बघा बेबी शार्क सुद्धा आहे. हे कसे देते बेबी शार्क? 200 रुपयाला वाटा. हे बघा इथे मासे आहेत. कुठले त्या ताई मासे हे?
नदीच्या नदीच्या.
पण नाव असेल ना काहीतरी माशांना, मुरे मासे
मुरी मुरी.
का वाघे मासे?
वाघे नाही.
वाघे नाही ना, मुरे. हे बघा हे वाघे मासे आहेत ना?
वाघे ये बघ ये. ये वाघे.
हा बरोबर.
ना ये ही मुरी आहे.
मुरे आहेत का? अच्छा, कसं वाटत येतं वा?
100ला.
100 रुपयाला वाटा. खूप टेस्टी लागतात हा मित्रांनो हे खायला, हे लवकर भेटतच नाही. हे बघा असे किती विकायला बसलेत. आणि हे बघा इथे गोऱ्या चिंबोरे आहेत. कसं वाटत येत आहे? 350 रुपयाला. एका वाट्यामध्ये किती आहेत चिंबोऱ्या? 5 आहेत. 350 रुपयाला वाटा. Okay, thank you. तर हे बघा आपण बला मासा घेतलाय ताईकडनं, 100 रुपयाचे 2 दिलेत. तर हे बघा आपण मासली घेतलेली ना, इथे साफ करायला दिले ताईजवळ. टायगर प्रॉन्स पण आपण घेतले ना, या 1 किलो घेतल्या, 550 रुपये 1 किलो. तर मासली आपण साफ केलेली आहे. Thank you. आणि हे बघा इथे ताई आहेत, आपल्या व्हिडिओज बघतात. काय आहे, कधीपासून व्हिडिओ बघता? बराच टाइम झाला तरी पण चांगले वाटतात ना व्हिडिओ. तर बघा ताईंजवळ इथे हलवा आहे ना, कसं देत आहे?
हलवाय 300ला जोडी.
300 रुपयाला जोडी. आणि बोंबील?
100ला वाटा.
हा 100 रुपयाला वाटा.
100ला वाटा.
अगे बागरा ताजा आहे ताजा, बर्फाचा नाही.
कसे देता हो? कसं देत आहे?
200ला 5.
200 रुपयाला 5. आणि हा मिक्स मावरा 100 रुपयाला.
हो 100ला आहे.
बघा किती मस्त वाटा आहे, 100 रुपयाला. चला thank you. आणि बघा हे दादा आहेत, आपल्याला ओळख दिली, आपले व्हिडिओज बघतात. कसे आहेत?
Thank you. मग आज काय घेतला? बोंबील घेतलेत. अरे वा, बोंबील आणि मटन. आज वाटे मेजवानी आहे मग. <laughs> चला चला, thank you, thank you so much. चला, हे बघ मार्केटमधनं आल्या आल्या मस्तपैकी बला मासा, बोंबील आणि प्रॉन्स मस्तपैकी साफ करून घेतलेले आहेत. आणि स्नेहा आता इथे रेडी होते.
हो झाले पण, कारण आता मला ना असं वाटतंय की खूप लोकांना वाटत असेल की मी नेहमी म्हणजे असं एकदम मस्त रेडी होऊन राहते फक्त आणि फक्त व्हिडिओसाठी, तर असं काहीच नाही आहे. जे मला आधीपासून ओळखतात, म्हणजे आमचं लग्न झालंय तेव्हापासून त्यांना माहिती असेल की मी अशीच राहते. मला सवय आहे. घरी जरी असली ना तर मी तुम्हाला असंच दिसणार, बाहेर जरी असली तरी अशीच दिसणार.
हा.
फक्त झोपून उठल्यावरती थोडं वेगळं असते, पण आपण रेडी झाल्यावरती नेहमी मी अशीच राहते. आणि आई पण मला कधीच बोलते ना रेस्ट्रिक्शन नाही लावलं की अशी नको राहू तशी नको, जे पाहिजे ते आणून पण देतात. आता तर काही सोबतच आणायला जातो आम्ही. तर असंच आहे, म्हणजे चांगलंच राहायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय?
हा मग का नाही. आता बघ तुम्ही आता हा ड्रेस वेअर केलास, किती छान वाटते डेनिमचा.
डंगरी. <laughs> हो.
कसं आहे माहितीये का, आपण हे बोलतात ना, नेहमी सुंदर राहण्याचा प्रयत्न करायचा, स्वतःशी प्रेम करायचा प्रयत्न करायचा.
हां, चांगलं म्हणजे आपण स्वतःला, हां, स्वतः आपण बघून जर मिररमध्ये बघतो स्वतःला आपण चांगले वाटतो ना, दुसरे काही बोलू दे, काहीच घेणं देणं नाही.
हा, नेहमी
मला हे वाटतंय.
घंटा फरक नाही पडला पाहिजे.
हां, मला पण नाही फरक. आधी वाटायचं मला की कोणतरी काहीतरी बोललंय स्किन टोनला घेऊन, असं आहे, गोरी आहे, काळी, आता काहीच फरक नाही पडत, कारण आपण स्वतःमध्ये खुश आहोत ना, तर दुसऱ्यांची काही घेणं देणं नाही.
आणि आता स्नेहाचे ड्रेस येणार आहेत, काय भारी आहेत, कसला भारी कलेक्शन आहे.
हो. <laughs> याई ऑर्डर केलं सर्व बोलते स्नेहा तुला मी ना ड्रेस आणतोय. सानू ॲक्च्युली सानू आणि मी एक कलरचा घातलेला मॅचिंग मॅचिंग, यांना एवढं आवडलं ना, बोलते मी तुला सेम टू सेम हे करणार आहे.
हा,
आपण नंतर करूया की आम्ही कुठून घेतलाय,
जेव्हा तो कलेक्शन येईल ना तेव्हा तुमच्यासोबत आम्ही शेअर करायला पाहिजे की नाही ते पण आम्हाला कमेंट करून सांगा.
शेअर करू. हां.
पण एक नंबर कलेक्शन आहेत सर्व.
हो हो, तर तुम्ही नक्कीच कमेंट करा, तुम्हाला ड्रेस कलेक्शन बघायला आवडेल का, आम्ही ते पण तुमच्यासोबत शेअर करणार.
फायनली आता आपण रेसिपीला सुरुवात करतो खूप दिवसानंतर ना स्नेहा, महिन्यानंतर, 1.5-2 महिने झाले, 2 महिने बोलू शकते ना.
महिने बोलले तरी चालेल. हां, दोन. हो.
तर आता आपण रेसिपीला करतो सुरुवात. तर रेसिपीमध्ये आता तुम्हाला दाखवतो मी काय काय आहे. तर हे बघा, रेसिपीमध्ये बनवणार आज स्नेहा हा
टायगर प्रॉन्स, बोंबील फ्राय, बला फ्राय आणि चिकन करी.
Chicken curry.
हो.
तर चला आता करायची सुरुवात मग.
हो, करायचं.
तर हे बघा, आता स्नेहा मॅरिनेशन करून घेते. तर हिरवा वाटण टाकलंय, मग त्यानंतर हळद टाकलेली आहे आणि लिंबूचा रस सुद्धा पिळलेला आहे अर्धा अर्धा ना दोन्हीमध्ये.
हो.
आणि बला फ्राय कधी खाला नसणार ना तर नक्की एकदा ट्राय करा ना.
एकदम सुंदर असं टेस्ट आहे ना, हटके टेस्ट आहे.
हा,
कारण जेव्हापासून मी बला खाले ना, खरंच खूप टेस्टी लागते खायला.
रिबिन फिश.
हां,
आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. आणि मित्रांनो, हा मसाला तुम्हाला जर आमच्याकडून ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवरती आमचा कॉन्टॅक्ट नंबर दिसतोय, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय.
ऑर्डर कर.
उद्या नवीन तयार होणार आहे. आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे.
आणि मस्तपैकी बला मसाला आणि बोंबील माशांना मिक्स करून घ्यायचं आहे वाटण, हिरवा वाटणमध्ये, मसाल्यांमध्ये. थोडीशी घरामध्ये लाईट कमी आहे म्हणून तुम्हाला असं दिसत असेल ना, वेदर क्लाउडी आहे.
आज कसं बाहेर वेदर ये ना, ब्लॅक क्लाउडी एकदम.
तर हे बघा मस्तपैकी बोंबीलला मसाले लावून घेतलेले आहेत आणि भल्या मसाला पण. आता डायरेक्टली 15 ते 20 मिनिटं आपण ठेवायचं आहे मॅरिनेशनसाठी, मग नंतर फ्राय करायला घेऊया.
हो हो.
तोपर्यंत स्नेहा काय करणार आहे, कोलंबी करी आणि चिकन करी बनवून घेणार ना.
कोळंबीची करी बनव, चिकन करी.
तर आता स्नेहा ना इथे कोलंबी करी बनवते. हिरवा वाटण टाकले, लसूण टाकले, तेल टाकले, मस्तपैकी आता शिजवून घेणार आहे. त्यानंतर वाटण टाकलेलं आहे, सॉरी वाटण नाही, टोमॅटो पेस्ट.
पेस्ट टाकली.
माझं दुसरीकडे लक्ष आहे म्हणून तसं निघाला तोंडातून. दुसरीकडे म्हणजे काय झालं माहिती आहे का, ही शेगडी आहे ना, याच्यातून ना काहीच नाही, दाखव जरा, हे बघ, हे बघा एकदम स्लो झालाय.
स्लो झालाय फ्लेम
तर ते माझ्या डोक्यामध्ये हेच होतं का आता कधी त्याला फोन करू आणि कधी बोलू.
आणि आपण जे कंपनीतून घेतली ते पण येतात, पण हे मला काय बोलतात, त्यांना कॉल करणार, ते कधी येतील, त्याच्यापेक्षा आपण कोणतरी बोलूया सर्व्हिसिंग करायला.
हा
तर फोन केलेला ना आता तुम्ही?
आता जस्ट फोन केला होता, 5 वाजता येणार. त्यांनी सांगितलं का 100 ते 150 रुपये लागणार म्हणून चार्जेस.
पण आता कसं ऑर्डर येतील आपल्याला, तर हे पाहिजेच पाहिजे, मग पटापट होते.
हा मग तेच, आणि परत कंपनीवाला कधी येतात आणि कधी नाही, कोण त्यांच्यावरती थांबणार आहे हा.
त्या 2-3 दिवसानंतरच येते.
मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला 1.5 चम्मच टाकलेला आहे.
हो.
आता आम्ही कुकिंग करायला गेलो तो काय भारी वाटलं ना स्नेहा.
मस्त छान ना. सानू पण एकदम अजून 2 दिवस सुट्टी आहे तर बोलते मला अजून जायचंय, आपण जाऊया ना.
हा जाऊ जाऊ मस्तपैकी अजून काही ना काही कुकिंग करू ना.
हो.
मग त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. पण काय पण बोला, काय भारी वाटते नेचरमध्ये. आणि एक गोष्टीचं वाईट वाटलं आम्हाला, जिथे आम्ही तेवढं बोलून गेलो, समोरासमोर बोललो का नेचरमध्ये घाण नका करू, खराब नका करू, ती लोक ऐकत होती एक फॅमिली, तरी पण तिथे कचरा करून गेले.
तिथे ठेवून गेले, ग्लास ठेवून गेले ते ना.
हा मग त्यानंतर हळद टाकलेली आहे, प्लॅस्टिकची ग्लास बिस तिथंच टाकून गेले होते.
आता मस्त आपण कमी कमी 5 मिनिटं शिजून घेणार आहोत. आता हे बघा, आज मी कोळंबी केली आहे, थोडीशी वेगळी रेसिपी आहे. तुम्ही बघितलं असेल की मी टोमॅटो पेस्ट करून टाकलेला आहे. तर हे मी आता ट्राय केलेली कधी श्रावण म्हणजे काय म्हणतात, श्रावण स्टार्ट व्हायच्या अगोदर इतकी अप्रतिम झालेली.
हा
मी आता हे पण आपण रेसिपी करूया ना, छान लागते.
हा आता हे काय करते तू?
वाटण करते चिकनसाठी.
चिकनसाठी वाटत, म्हणजे चिकन पण एक साईडला रेडी करून घेते ना तू.
आणि हा आजचं जेवण आपण कोणाला पाठवलंय? दादांना पाठवणार आहोत.
प्रसाद दादांसाठी पाठवते, म्हणून मी प्रत्येक रेसिपीमध्ये मसाला थोडा कमी ॲड करते, कारण दादांना तिखट थोडा कमी लागतोय.
हा
तर बघू शकता तुम्ही किती कमी कमी मी ॲड केलेला आहे. आणि पिंक सॉल्ट यूज केला आहे, कारण दादा पिंक सॉल्ट यूज करता जेवणात, तर आम्ही पण दादांचा बघून ट्राय केलेला आहे. खरंच पिंक सॉल्टमध्ये ना टेस्ट पण आहे आणि हेल्थसाठी पण चांगला आहे.
हो
आपल्या यूट्यूब फॅमिलीमधून पण एक दादानी आपल्याला सजेस्ट केलेलं ना एकदा की दादा तुम्ही पिंक सॉल्ट जेवणात यूज करा, खूप हेल्थसाठी चांगलं आहे.
हा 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 बरोबर,
तर आम्ही तेव्हापासून मग यूज करायला लागलो.
Pink salt.
हां.
मग त्यानंतर टायगर प्रॉन्स टाकलेले आहेत. टायगर प्रॉन्सला मस्तपैकी आता मसाल्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग त्यानंतर 1.5 ग्लास या रेसिपीमध्ये पाणी टाकलेलं आहे. आता स्नेहा काय करणार, एक उकल आला ना का झाकण देणार याच्यावरती आणि 5 ते 10 मिनिटामध्ये रेसिपी तयार होणार ना.
हो.
नंतर कोकम टाकलेलं आहे. तर हे बघा फायनली कोलंबी करी झालेली आहे मस्तपैकी.
मामाची ऑर्डर आहे.
हा
मामाची ऑर्डर आहे.
किती स्लो बोलते.
हा मामानी सांगितलेलं.
मामाची ऑर्डर आहे, मामाची ऑर्डर, मामाची ऑर्डर नाही, मामाचं जेवण आहे.
एवढी स्लो का बोलते, जोरात बोल ना. मामाला आपण जेवण पाठवते, मामाची ऑर्डर नाही. तर हे बघा आता फ्राय करायला घेते ना. सर्वात पहिले काय बोंबील का बला?
बोंबील.
बोंबील.
हां.
ओके. फायनली आपल्या डिश सर्व रेडी झालेले आहेत. तर चला आता मस्तपैकी we fast आल्यावरती, म्हणजे we fast book केलेलं आहे तिकडूनच दादानी, आमच्या इथून होत नव्हता म्हणून.
अर्धा तास जास्त झालं करते तरी होत नाही कधी कधी. संडे आहे ना, संडेला असंच प्रॉब्लेम येतो.
हां हां. तर आता we fast आल्यावरती त्याच्याजवळ देऊया आणि मग नंतर आपण पण जेवायला बसूया. जेवायला बसलो ते बघा मस्तपैकी जेवायला घेतलंय. भाकरी नाही कारण लेट झाला म्हणून.
आणि मी थोडंसं जेवायला घेतलंय, कारण आता 4:30 वाजले, ॲसिडिटी होईल म्हणून कमी जेवायचं.
सानू बघा मस्त जेवते. आवडली ना सानू? हे बघा बोंबील बघा किती मस्तपैकी झालेले आहेत, सुंदर. खाल्लेच नाही तू?
घेते आता.
टेस्टी. हा भल्ला मासा
मस्त झालं.
मस्त आहे ना बोंबील? भला बघू.
रिव्हिन फिश मस्त लागते.
मस्त वाटलं ना ते पण.
तर चला या जेवायला सर्वांना, तर चला या जेवायला सर्वांनी. जीभ लपलप आहे, <laughs> इतनी भूक लगी. मस्त. तर आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि ते दादा आलेत. जसं तुम्हाला मी सांगितलं ना का गॅसचा जरा प्रॉब्लेम आहे, हा जरा कमी हे करतोय. तर हे दादा आहेत, उलवेमधूनच आलेत, उलवेमध्येच आहेत ना दादा तुम्ही? तर आता काय असेल ते काम करतात ते. तर हे बघा फायनली आता दादानी केलं, म्हणजे जो प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झालेला आहे. वाल वाटते खराब झाला होता. तर मित्रांनो फायनली आता गॅसचा पण जो काही इश्यू होता तो आता क्लिअर झालेला आहे.
हो ना, गॅसमुळे मला जेवण बनवायला पण आज लेट झाला. दादाला पण लेटच पोहोचलाय, संध्याकाळी पण पोहोचेल जेवायला. आणि ज्यांना कोणाला आपला स्नेहा होमली फूडमधून जेवण ऑर्डर करायचं असेल, आता आम्ही स्टार्ट करतोय वेनेसडे पासून ना.
हा, वेनसडे पासून म्हणजे बुधवारपासून आम्ही स्टार्ट करणार आहोत.
हा, तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता. आणि आपले जे वार असणार ना, आम्ही आता हे केलाय विचार की फक्त आणि फक्त बुधवार, शुक्रवार आणि संडे हे 3 दिवस आपण ऑर्डर घेणार.
हा,
आणि इतर दिवस आम्ही काय करणार, जे मसाल्याचे ऑर्डर असतात, पॅकिंग असतात, ते आम्ही करणार.
ते करणार.
हो हो, बरोबर,
त्याचबरोबर कधी कधी आम्ही बाहेर जाणार इतर दिवशी आणि तिथले व्हिडिओ शूट करणार आणि तुमच्यासोबत शेअर करणार.
शेअर करणार.
तर पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.